रामदास कदम.
मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीने विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा याला मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशा राज्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यासाठी योगदान देणार नाही. जय.
योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे।
जिंदाबाद। शिवसेना जिंदाबाद। योगेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
योगेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
एकच वादा,
योगेश दादा, योगेश दादा।
एकच वादा,
रामदास भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रामदास भाई आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की जय।
हम तुम्हारे साथ हैं।
जय भवानी. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, सर्व शिवसैनिकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला असे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे योगेशदादा कदम यांच्या प्रचाराला दापोली या ठिकाणी आले आणि तेव्हा सर्व शिवसैनिकांनी त्यांना एक वचन दिलं होतं की अतिशय होतकरू असणारा एक तरुण तडफदार लोकांच्या सतत सानिध्यात असणारे आमदार योगेशदादा यांना तुम्ही आमदार करा आणि मग माझी जबाबदारी आहे त्यांना नामदार बनवायची. आणि म्हणून आज जे वचन शिवसेना नेते यांनी दापोली मतदारसंघामध्ये जे दिलं ते आज त्याची पूर्-, पूर्व पूर्तता झालेली आहे. आणि म्हणून आम्ही खेड तालुक्याच्या वतीने आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनाही खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचेही अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर या सर्व घडामोडीमध्ये ज्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा अनुभव वापरून योगेशदादा यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले शिवसेनेचे धानेवाग शिवसेना नेते माजी पर्यावरण आमदार कदम यांचंही आम्ही खेड तालुक्याच्या वतीने, सर्व शिवसेनेच्या वतीने त्यांना अभिनंदन देतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच त्यांना शुभेच्छा देतो. आणि योगेशदादा कदम हे नामदार झाल्याबद्दल त्यांनाही खेड तालुक्याच्या वतीने त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी आम्ही खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्व शिवसैनिक यांच्या वतीने योगेशदादांच्या भावी वाटचालीस आम्ही त्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.